येलो कलरचा रबर शोध आता. माझ्याजवळ येलो कलर आहे का? शोध, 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 शोध.
हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीच व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तुम्ही बघताय का मी काय करते आहे, कारण की या उरलेल्या आहे रात्रीच्या चपात्या. रात्री सगळ्यांनी भातावरच धकवलं, कारण की काय माहिती कोणाला का चपाती खायची इच्छाच झाली नाही आणि इतक्या चपात्या उरल्या होत्या. मोजून या 3 ते 4 चपात्या असतील आणि प्रत्येकाची एक एक चपाती असं जर धरलं ना तर 4 चपात्या तशाच उरल्या. आणि आता या इतक्या चपात्या मी एकटी तर नाही खाऊ शकत आणि मग चहा चपाती म्हटलं की त्यासोबत पण त्यांना ताज्या चपात्या लागतात, जसं की तुमच्यासोबत मी शेअर केलंच होतं. म्हटलं चला आता काहीतरी ट्विस्ट करून या चपात्या संपवल्या पाहिजे. अन्न आहे असं प्रत्येक वेळेस फेकून देणं काही योग्य नाही. आणि थोडीशी उरली किंवा गाय वगैरे येते, त्यामुळे अर्धीशी एक चपाती मी गाईला देत असते. पण आज इतक्या पोळ्या टाकायचं जीव नव्हता होत ना, मग म्हटलं चला रेसिपीज बनवूया आणि बनवत आहे तर तुमच्यासोबत पण शेअर करूया. कोणाला आवडली तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चपातीचा रोल करून घेतला आणि असं बारीक बारीक कट करून घेते, जसं की नूडल्स पद्धतीने. आता तुम्हाला आयडिया आलेलीच असेल की मी काय बनवत आहे, तर मी बनवत आहे चायनीज नूडल्स, तेही आपल्या शिळ्या चपातींपासून. आणि टेस्ट खूप छान आलेली होती, त्यामुळे त्या घरातल्यांना कळालंच नाही. तर छानपैकी कट करून घेतल्या अशा नूडल्ससारख्या खूप बारीक अशा कट करायच्या. आता चपात्या ज्या पद्धतीने कट केल्या ना, तर आता चायनीज म्हटलं की शिमला, कांदा वगैरे गोष्टी आल्याच. आता माझ्याकडे कोबी नव्हता फक्त घरामध्ये, सो मी कांदा वगैरे, टोमॅटो कट, सॉरी शिमला, गाजर हे सगळ्या गोष्टी कट करून घेतल्या. आणि आता या ठिकाणी सगळं काही कट करून आता मी चायनीजचं नूडल्स बनवणार आहे, ते पण आपल्या शिळ्या चपात्यांचं. तर पुढे बघत राहा, व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कांद्याने आज मला खूपच रडवलं. असो, सगळं कट झालं, नूडल्स छान झालेले होते, कांदा, शिमला वगैरे. त्यानंतर घातलं तेल. तेल छान तापलं की त्यामध्ये घालायचं आहे कांदा उभा चिरलेला घालू शकता, तुम्हाला हवा तसा तुम्ही घालू शकता. त्यासोबतच कोबी असेल तर तोही बारीक कट करून घालू शकता. थोडंसं आपल्याला क्रिस्पी ठेवायचं आहे, जास्त सॉफ्ट करायचं नाही. कांदा घातला का त्यामध्ये घालायची शिमला. छान असं 2 मिनटं दोन्ही परतवून घ्यायचं. आता यामध्ये घालायची आहे आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट. कट करून पण घालू शकतात, पण आता पेस्ट होती आणि ती बऱ्याच दिवसाची मला संपवायची आहे, त्यामुळे तुम्हाला दिसत असेल की बऱ्याच वेळा मी जास्तीत जास्त पेस्ट वापरते, कारण की मी जास्त पेस्ट कधी आणत नाही. काहीतरी रेसिपी करायची असेल तर चुकून ती आणलेली गेली असेल, तेव्हामुळे म्हटलं चला कारण की घरामध्ये जे फ्रेश असतं ना तेच मी वापरते आणि मग ती महाग आहे तर आपल्याला संपवायलाच हवी, त्यामुळे मग मी अशा गोष्टींमध्ये ती संपवते. थोडंसं मीठ घालायचं कारण की सॉसेसमध्ये भरपूर मीठ असतं आणि मेन म्हणजे चपातीमध्ये मीठ असतं, त्यामुळे आता हे जे मीठ घातले ते पुरेसं आहे. आता यामध्ये घालायचं आहे, माझ्याकडे शेजवान चटणी होती ती मी यामध्ये घातली. जे काही घरात होतं ना ते मी यामध्ये ॲड करत गेले, असं नाही की मी ठरवून काही रेसिपी बनवली. हा चिंग्स जे मंचुरियन नूडल्स बनवले होते त्याचा मसाला आहे तो पण यामध्ये ॲड केला. यामध्ये सोया सॉस ॲड करायचा होता, नेमकी तोच नव्हता. रेड चिली सॉस ॲड केला. थोडंसं टोमॅटो केचप असेल तर ते ॲड करूया. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जो चपातीचा मी कट केलेले नूडल्स होते ना त्यावरती थोडासा पाण्याचा शिपका मारलेला आणि ते नूडल्स यामध्ये घातले. खूप छान खूप छान पद्धतीने मिक्स करायचं, एकजीव करायचं. सगळ्या चपातीला जो मसाला आहे तो छान लागला पाहिजे. आणि सॉसेस वगैरे बरोबर प्रमाणात घातले की नूडल्स खूप छान होतात, दिसायलाही बघू शकतात खूप मस्त झालेले होते. आणि नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता आम्ही मुई आणि मुलांनी तर संपवलं.
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप स्वागत आहे. सकाळी जो नाश्त्यासाठी उरलेल्या चपातीचा जो नाश्ता बनवला होता तो सगळ्यांनाच घरामध्ये खूप आवडला. आणि याच तुमच्यासोबत जे डेली साडी घालतात किंवा आपण आता नेहमीच साड्या वगैरे घालतो आणि सणावाराला देखील घालतो, तर साडी घातल्यावरती एकतर आपल्या पदराला जो इथे आपण ब्लाऊजला जी पिन लावतो ना, तर त्यामुळे बऱ्याचदा आपली साडी फाटते. डेली यूज असो किंवा नॉर्मल कुठलेही बॉल पिन वापरलं तरीही तसंच होतं. तर त्यासाठी एक छोटीशी ट्रिक आहे, ती तुमच्यासोबत मी शेअर करते, नक्की व्हिडिओ बघा. आणि जे आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सो आता तुम्हाला छोटीशी ट्रिक आहे ती खूप युजफुल ठरेल, सो बघत राहा. नॉर्मल अशी पिन घेतलेली आहे.
तर माझ्याकडे बॉल पिन पण आहे, पण मी तुम्हाला नॉर्मल पिन आणि टिकली दाखवली. आता टिकली कशासाठी तर तुम्हाला मी पुढे सांगतेच. तर पिन ओपन करायची आणि पिनामध्ये ना ही जी टिकली आहे याच्यापेक्षा मोठी असेल तरी चालेल आणि ही 00 नंबरची साईज आहे जी की मी लावते. तर ती टिकली यामध्ये घालून घ्यायची, कारण की बऱ्याचदा काय होतं आपण साडी घालतो आणि साडीमध्ये जो राऊंड आहे, पिनामध्ये जो राऊंड आहे ना त्यामध्ये ती साडी असो ब्लाऊजचा अस्तर असो ते बरोबर त्यामध्ये फसत जातं. अशा पद्धतीने मी टिकली यामध्ये घातली आणि ती बरोबर जो राऊंड आहे ना तिथे आणायची आणि त्यामुळे काय होतं बघू शकतात. यानंतर आता आपण साडीला पिन लावणार आहोत. आता नॉर्मल बघा ब्लाऊजला पिन अडकल्यामुळे त्याचे कधी कधी धागे निघतात वगैरे, तर अशा पद्धतीने आतल्या बाजूने मी पिन जशी आपण साडीला पिन लावतो साडीच्या मिऱ्या वगैरे घेऊन तशी लावायची आहे आणि त्यानंतर पिनअप पॅक करायची. त्यानंतर ती पिन कितीही खेचली गेली ना तर तरी देखील आपली साडी जी आहे ना ती त्यामध्ये अडकत नाही, बघू शकतात. कारण की जो टिकली आहे ना ती त्याला सपोर्ट करते आणि त्या रोलमध्ये जर घुसला तर ती टिकली घुसेल, परंतु आपली साडी घुसणार नाही.
त्यानंतर एक DIY करायचं बऱ्याच दिवसापासून डोक्यात होतं. आज शिवाय झोपला, म्हटलं चला बनवूया. तर हे ग्लूगनपासून बनवलं, कारण की आर्टिफिशियल ज्या फ्लॉवरच्या वेल असतात ना त्या मला किचन डेकोरेशनसाठी करायच्या होत्या आणि खूप दिवसापासून चाललं होतं. तर ते तुम्ही एखाद्या चॉपरवरती जस्ट म्हणजे एकदम सॉफ्ट जी गोष्ट आहे ना त्यावरती करू शकता. जसं की मी आता या ठिकाणी टाईल्सवरती फरशीवरती खालीच केलेलं आहे, त्या ठिकाणी इझिली दिसतं. आणि बऱ्याचदा मग मी असं गॅलरीच्या दरवाज्यात बसून बरेच DIY बनवते, कारण की तिथे मस्त अशी हवा येते, फ्रेश वाटतं. मग तिथंच बसलेले होते आणि बघू शकतात फरशी आपली क्लीन आहे, त्यामुळे तिथं आरामात करता येतं. आणि जे आहे ना ग्लूगन ती मस्त अशी हॉट तापवून घ्यायची आहे, जेणेकरून जे आपलं जे बनवतं आहे ना ते इझिली निघेल. थोडंसं थंड झालं की ते आपोआप सुकतं आणि त्यानंतर ती वेल आपल्याला काढायला मदत होते. तर असे वेगवेगळे DIY करायला मला जो रिकामा वेळ असतो ना त्यावेळेत करायला आवडतं. सो मी असं काहीसं केलेलं होतं, बघू शकता. खूप हे सोपं आहे, कोणीही करू शकतं इझिली. तर नक्की ट्राय करून बघा. जर कुणाला असं आर्टिफिशियल झाडांची वेल जी आहे ती लावायची असेल तर मी असे 4 ते 5 या ठिकाणी करून घेतले. त्यानंतर माझ्याकडे हा ग्रीन कलरचा ॲक्रेलिक कलर होता ना तो पण यावरती लावून घेतला. म्हटलं चला हे सगळ्यांना लावून घेते आणि सुकवल्यानंतर काय मस्त दिसत होतं तेही तुम्हाला पुढे दाखवते. तर तुम्हाला हा DIY कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि संध्याकाळी बनवायचा होता गाजरचा हलवा. आता गॅसच्या बर्नरचा काय प्रॉब्लेम झाला आहे तो तुमच्यासोबत मी पुढच्या व्लॉगमध्ये शेअर करेल, जेणेकरून त्याचा जी आहे ना ती सगळंच त्यामुळे भांडी पण काळी व्हायला लागली आहे, काहीतरी बर्नरमध्ये गडबड झाली आहे. सो ते उद्या तुमच्यासोबत शेअर करतेच. आता बनवायचा होता गाजराचा हलवा. तर गाजर छान किसून घेतली आणि हलवा म्हटलं की ड्रायफ्रुट्स तर हवे आणि सेम असं आपण बाहेर लग्नात किंवा जो विकतचा आणतो ना सेम तशी टेस्ट येण्यासाठी खूप छान पद्धतीने हलवा कसा बनवायचा ती रेसिपी मी थोडक्यात शेअर करते. आता तुम्ही म्हणाल का तू सतत रेसिपीज का शेअर करते, तर रेसिपी शेअर करायला मला आवडतात, त्यामुळे मग वेगवेगळं मी असं काहीतरी बनवत असते आणि मग नेहमी मला असं वाटतं मी काहीतरी छान बनवते तर ते तुमच्यासोबत शेअर केलं पाहिजे. आणि माझे जे व्हिडिओज बघत असतात त्यांनाही मी सतत काय काय बनवते हे बघून ना, पण त्यांना पण असं वाटेल की कधीतरी आपणही आपल्या मुलांसाठी बनवायला हवं. आता गाजराचा हलवा एवढा मुलांना आवडतो की शिवांश माझ्या मागेच येऊन थांबलेला आहे. ड्रायफ्रुट्स कट केले तर मी त्याला ड्रायफ्रुट्स दिले होते आणि बघू शकता तो मागे मस्त असं ड्रायफ्रुट्स खातोय आणि त्यांच्या आवडीचा. आणि हिवाळा आहे, थंडी आहे आणि हलवा बनणार नाही असं होणारच नाही. तर छान असा हलवा मी बनवत होते. सो सगळे तुपामध्ये ना थोडेसे पहिले ड्रायफ्रुट्स आहे ना छान असे परतवून घ्यायचे, कारण की कच्चे टाकले तर त्याची टेस्ट तितकी छान लागत नाही. आता इतकी काही तर त्याची पावडर झालेली आहे. इतके बारीक करण्याचं कारण की मुलं खातील म्हणून. आणि खूप छान असे मस्त असे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतले, काढून घेतलं. आणि त्यानंतर ना जे तूप होतं ना त्या तुपामध्ये हा सगळा किसलेला गाजर घातलेला आहे. आता कढई इतकी तापली होती की कढई बंद करूनच मी मिक्स केलं, नाहीतर तो हलवा जळाला असता गाजरा. आणि त्यानंतर छान असं परतवून घ्यायचं, म्हणजे गाजर थोडंसं स्मूथ होईपर्यंत तुपावरती छान परतवून घ्यायचं आहे. आणि हवं असेल तर त्यामध्ये थोडंसं तूप पुन्हा ॲड करायचं. बघू शकतात मस्त असं आता गॅस चालू केला आणि पुन्हा 2 मिनटं करून घेते. त्यानंतर इकडे उकळवलेलं दूध होतं ते यामध्ये घालायचं. दूध थोडं जास्त घालायचं, कारण की यामध्ये खवा घालायची वेगळी गरज पडत नाही. दूध छान आटलं की त्याला सेम खव्याची टेस्ट येते, कारण की आपण जो बाजारातून आणतो ना त्यामध्ये ते खवा ॲड केलेला असतो. आणि त्यानंतर घातलेली आहे वेलची पावडर. आता वेलची पावडर, दूध आणि त्यानंतर आपल्याला आवडीनुसार साखर पण यामध्ये ॲड करायची आणि छान असं झाकण ठेवून मग शिजवून घेणार आहोत. आता साखर आपल्याला हवी तेवढी ॲड केली आणि छान असं झाकण लावून आधी शिजवलं की त्यानंतर झाकण काढून पुन्हा मग दूध आटेपर्यंत आता आपल्याला शिजवायचं आहे की जेणेकरून पूर्ण त्या दुधाचा खवा तयार झाला पाहिजे. तर पुढे बघू शकता साधारण 5 ते 10 मिनिटानंतर मस्त असा या ठिकाणी आपला हलवा रेडी झाला. आणि हे फ्राय तळलेले जे ड्रायफ्रुट्स आहे ना ते वरतून घातल्यावरती खूप मस्त टेस्ट आली. आणि हलव्याला ना ही जी दुधाचा जो खवा झाला आणि ड्रायफ्रुट्स आहे ना त्याची टेस्टमुळे खूप छान हलवा रेडी झालेला होता. सो आम्ही सगळ्यांनी संध्याकाळचा नाश्ता म्हणून गाजराचा हलवाच खाल्ला. आता हे सगळं झाल्यानंतर ना जर शिवांशकडे मला लक्ष द्यावं लागतं की त्याला वेगळे गेम्स शिकवण्यासाठी. तर मी हे रबर्स ठेवलेले होते आणि तिकडनं जो मी कलर सांगेल तो कलर इकडे आणून ठेवायचा. अशा पद्धतीने मग त्याच्यासोबत वेळ घालवावा लागतो. सो व्हिडिओ बघत राहा.
तर आहे का
हा हाय.
बघ बरं कुठे आहे? कुठे कुठे?
आता अशी उडी मारायला.
अरे कलर कुठे, रबर कुठे, पॅरेट कलरचं रबर
आता बघ.
कुठे, लवकर सांग.
नाही आहे का?
नाही आहे. हा, हाय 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 बाबा.
आहे का?
हा.
Very good, very good. Next, orange colour, orange colour, where are you?
हा झाला का?
कुठे ऑरेंज कलर? Very good. तर माझ्याकडे कुठे?
कुठे ठेवू?
कुठे ठेव, कुठे ठेव, कुठे ठेव? चल मागे हो आता. आता नेक्स्ट विचारणार मी तुला. Pink colour, pink colour, where are you? Mill गया. झोपून का? झोपून स्टडी करतो आपण, असा गेम खेळतो.
नाही ठेवू. कुठे ठेवू? कुठे? हाय इकडे.